हाय, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर आज इथे मी चिकन रस्सा बनवायला घेतलेला आहे. तर चला आपण डायरेक्ट रेसिपी व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चिकन रस्सा बनवण्यासाठी मी चिकन आधी व्यवस्थित साफ करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एका साईडला मी कांदा, टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण सोलून घेतलेला आहे. एक बटाटा कापून घेतला आहे आणि एक तेजपत्ता पण घेतलेला आहे. एका साईडला मी कढईमध्ये तेल पण तापत ठेवलेलं आहे. तर तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकला आहे. तेजपत्ता टाकल्यानंतर मी लगेच हिरवी मिरची आणि कांदा कापून घेतलेला तो टाकला आहे. 2 मिनटं तेलामध्ये कांदा आणि मिरची शिजून घेतले. लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला आहे आणि टोमॅटो टाकल्यानंतर आपण याला नरम होईपर्यंत तेलामध्ये शिजून घेऊ. एका साईडला मी मसाला, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. मसाला तुम्हाला जेवढा तिखट खायला आवडेल तेवढा तुम्ही मसाला घ्या. इथे मी 2.5 चमचा मसाला, हळद आणि मीठ घेतले चवीपुरता. तर कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये व्यवस्थित शिजलेली आहेत. तर लगेच याच्यामध्ये आपण मसाले, हळद आणि मीठ टाकू. 2 मिनटं मसाला, हळद आणि मीठ तेलामध्ये परतून घेऊ. तर परतून झाल्यानंतर लगेच आपण धुवून घेतलेला चिकन आणि बटाटा याच्यामध्ये टाकून घेऊ. तर 2 मिनटं आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेऊ आणि याला असंच थोडा वेळ मसाला चिकनमध्ये जाईपर्यंत ठेवून घेऊ. तर याच्यामध्ये मी थोडासा गरम केलेला पाणी टाकते, कारण आपल्याला रस्सा बनवायचा आहे, त्याच्यासाठी पाणी टाकायला लागेलच. तर गरम पाणी टाकल्यामुळे चिकन लवकर शिजेल आणि तरी पण चांगली येते. तर गरम पाणी टाकला आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवून याला शिजून घेऊ. तर झाकण ठेवल्यानंतर थोड्या वेळानंतर मी लगेच याच्यामध्ये सुका खोबरा बारीक केलेला तो टाकला आहे. काय नाही, फक्त खोबरा भाजून घेतला आहे आणि तो मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे. याच्यामध्ये बाकी काहीच वाटण टाकलेलं नाही आहे मी. तर वाटण टाकल्यानंतर परत 5-10 मिनटं शिजून घेतलं आहे झाकण ठेवून आणि झाकण काढून झाल्यानंतर आपला चिकन रेडी झालेला आहे. याच्यावर फक्त थोडीशी कोथिंबीर बारीक टाकलेली आहे मी कापून. तर इथे अशा प्रकारे आपला चिकन रस्सा रेडी झालेला आहे. तर रेसिपी व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटू पुन्हा एकदा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर बाय.